दादरवरून ट्रेन पकडून अंधेरीला गेलो. अंधेरीला उतरल्यावरती रिक्षा केली. रिक्षा करून आता मी चाललो आहे महाकाली केव्जला. महाकाली केव्जला जाण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनटं लागतात. जवळजवळ चार किलोमीटर आहे. इथं आल्यावरती गुगल पेवरनं आपल्याला ऑनलाईन तिकीट काढतो. तिकिटाची किंमत आहे वीस रुपये. महाकाली केव्ज हे खूप जुने केव्ज आहेत. बौद्ध लेणी पण आपण इथं म्हणतो ह्यांना. तर इथं सुंदर असं गार्डन पण केलेलं आहे. छोटेच केव्ज आहेत, पण खूप पुरातन काळातले असल्यामुळं मी इथं ते पाहायला आलेलो आहे. अंधेरीपासून आपण अंदाजे पंधरा ते वीस मिनटामध्ये इथं येतो. अंधेरीला तुम्ही रेल्वेने येऊ शकता. पुण्यावरून येणार असेल तर तुम्हाला दादरला जाऊन लोकलनी रिटर्न यावं लागतं अंधेरीला. अंधेरीवरून तुम्हाला ॲटो मिळते. ॲटोवाल्यांनी साठ रुपये घेतले, म्हणजे मीटरप्रमाणे. एक साडेतीन ते चार किलोमीटर आहे. आणि इथला आपण व्ह्यू पाहिला तर असं आहे. गव्हर्मेंटकडे असल्यामुळे चांगलं मेंटेन ठेवलेलं आहे. छोटं गार्डन करून सिक्युरिटी वगैरे. दोन्ही साईडला असे छोटे छोटे गुहा आहेत. खाली दिसते ते पाण्याचं टाकं, याच्यामध्ये पाणी आहे आणि हे कनेक्टिंग आहेत. पूर्णपणे पाषाणमध्येच कोरलेले आहे. पाण्याच्या टाकींना आता हे कव्हरिंग केलेलं आहे. आणि हे आपण पाहिलं वेगळ्याच प्रकारचे, म्हणजे पांढरी माती आपण जे म्हणतो ते पांढऱ्या मातीमध्ये हे मुलामा दिलेलं आहे. आणि हा पाहिलं तर पूर्णपणे दगड आहे आणि या दगडावरती त्यांनी मुलामा दिलेला आहे. हा खाली पण सिमेंट कॉन्क्रीट केलेलं दिसतं आपल्याला. खाली पाण्याचे टाके बरेच मोठे आहेत. याच्यामध्ये आत्तासुद्धा पाणी पाणी आपण पाहतो, हेच पाणी झाडांना पण वापरायला गेलेलं आहे. सगळीकडे पाण्याचे टाके आहेत खाली. ही मधली केवज आहे. केवज अशा कनेक्टिंग आहे सगळ्या एकमेकाला. इकडून पलीकडे आहे का नाही माहिती नाही, इथं तर भिंत आहे.
मातीसारखं थोडासा दगड ठिसूळ असल्यामुळे बरेचसे अवशेष त्याचे पडलेले आहेत. इथं आपण जर पाहिलं तर हा स्टोन दगड कोरून गेलेला आहे. इथं पण मूर्ती असावी एखादी. हे याला कवर केलेलं इथं दिसतं आपल्याला. हे कवर केलेलं आहे बीमसाठी सपोर्ट देऊन. अंधार आहे खूप. तीन छोटे छोटे रूम आहेत. अशा रूम आहेत तिथे छोट्या छोट्या. सुंदर आहे. शहरामध्येच असून सुद्धा खूप सुंदर आहे. ही पहा छोटी रूम आहे. ही रूम आहे. खाली जर आपण पाहिलं तर पावसाचं किंवा पाझरलेलं पाणी बाहेर येण्यासाठी ही वाट केलेली आहे बाहेर जाण्यासाठी. शूज मित्रा शूज पाहिलं तर आपल्याला वेगळे वेगळे शिल्प दिसतात. त्या शिल्पांमध्ये शहराच्या बरोबर मध्यभागी लिंकिंग रोडच्या शेजारी बसलेले आहे, त्यामुळे या रोडला पण महाकाली लिंकिंग रोड असं म्हणतात. चार साईडने दगडांचा रोड केलेला आहे. पूर्णपणे पायी चालण्यासाठी सर्कलमध्ये हा रोड आहे.
सुंदर असे लेणी आहेत. अंधेरीला कधीही आलात तर आवर्जून प्लॅन करावा पाहण्याचा. खूप सुंदर आहेत. आपण जर आवर्जून या लेण्या पाहिल्या तर लेण्यांमध्ये आपण पाहिलं तर इसवी सन शून्य ते सहाव्या शतकापर्यंतच्या काळामधल्या ह्या लेण्या आहेत. बेसाल्ट जो खडक असतो, म्हणजे जो खडक लावा ज्वालामुखी याच्यापासून बनलेला असतो, तर त्या खडकामध्ये या कोरल्यांचा कोरलेल्याचा आपल्याला इथं दिसून येतं बेसाल्ट खडकामध्ये, किंवा वातावरणाच्या निर्मितीमुळे झालेला खडक बेसाल्ट खडक. आणि टोटल इथं पाहिले आपण तर एकोणीस लेण्या आहेत छोट्या मोठ्या. म-, लेण्यांची अवस्था एवढी, अ, सुंदर नाही आहे, कारण की खूप जुन्या लेण्या आहेत. जवळजवळ ह्याला म्हणलं नाही तरी पंधराशे ते सोळाशे शतकं झालेली आहेत, सोळाशे वर्ष झालेली आहेत तेव्हापासूनच्या या लेण्या आहेत. या लेण्या पाहिलं तर आपण बौद्ध धर्मप्रसारासाठी किंवा चैत्य जे त्यांचे अनुयायी असायचे तर त्या अनुयायांना, अ, राहण्यासाठी, धर्मप्रसारासाठी या लेण्या इथं उभारण्यात आलेल्या असाव्यात असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. तरी पाहिलं तर हे गव्हर्नमेंटच्या अंडर येतं, तर आपण आला तर इथं वीस रुपयाचे तिकीट काढून आपण हे आवर्जून पाहावं. सुंदर अशा लेण्या आहेत. शहराच्या मध्यभागी लिंकिंग रोडला आहेत, अंधेरीपासून, अ, एक तीन ते चार किलोमीटर अंतरावरती. तुम्ही इथं येताना ऑटोने येऊ शकता किंवा बसने सुद्धा येऊ शकता. तर, अ, माझा हा चॅनल तुम्हाला आवडतच असावा अशी अपेक्षा करतो. त्याचप्रमाणे हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. धन्यवाद. जर आपण पी एम टीने म्हणजे, अ, मुंबईच्या ज्या बसने आलो तर आपण फक्त पाच रुपयामध्ये येतो. जाताना मला साठ रुपये लागले, पण येताना मी फक्त पाच रुपयामध्ये आलो. तर बस हा पण ऑप्शन चांगला आहे, तर तुम्ही तो सुद्धा ट्राय करू शकता. आणि आता इथून परत चाललो.